नमस्कार सगळ्यांना. याच्या आधी आपण पॅरासिटॉलॉजीचा फर्स्ट पार्ट बघितला, ज्यामध्ये मी तुम्हाला त्याचं क्लासिफिकेशन एकदम ट्रिक्सनी, खूप सोप्या पद्धतीनं आणि एकदा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला नंतर बघण्याची गरजही लागणार नाही अशा पद्धतीने मी त्याच्यामध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. त्याचं क्लासिफिकेशन एकदम ट्रिक्सनी आणि एकदम सोप्या ट्रिक्सनी शिकवलेलं आहे. आता या लेक्चरमध्ये आपल्याला काय बघायचं आहे की त्या host, definite host, indefinite host पॅरासाईटचे कोणता डिसीज कॉज करतात, मोड ऑफ ट्रान्समिशन आणि कोणत्या साईटवर इन्फेक्ट करतात ते, हे असं पूर्ण त्याची इन्फॉर्मेशन पॅरासाइट्सची आपल्याला याच्यामध्ये आज बघायची आहे. ठीक आहे. या लेक्चरमध्ये चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि याच्या अगोदरचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो बघून घ्या. ठीक आहे. आणि आणि पाठ न करता ट्रिक्सनी लक्षात ठेवायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि प्रत्येक व्हिडिओ ट्रिक्सनी बघायचा. प्रत्येक व्हिडिओ हा ट्रिक्सनीच असणार आहे आपला. ठीक आहे. चला, टाइम वेस्ट न करता लगेच सुरू करू. हे ज्या टर्म्स आहेत इथे थोडंसं तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, जसे की एक्टोपॅरासाइट म्हणजे काय, एंडोपॅरासाइट म्हणजे काय, ऑब्लिगेट पॅरासाइट म्हणजे काय, फॅकल्टेटिव्ह पॅरासाइट म्हणजे काय आणि ॲक्सिडेंटल पॅरासाइट. तर एक्टोपॅरासाइट्स म्हणजे काय असतात आणि एंडोपॅरासाइट्स म्हणजे काय असतात. जे पॅरासाइट हॉस्टमध्ये राहतात त्याला काय म्हणतो? मध्ये राहणे आपण म्हणतो, हॉस्टमध्ये राहतात. एंडो म्हणजे काय? आत. एक्झो एक्टो म्हणजे काय असतो? बाहेर. एक्टो म्हणजे एक्झिट, एक्झिट म्हणजे बाहेर. जसा एक्टो म्हणजे बाहेर असतो आणि एंडो म्हणजे आतमध्ये असतो. म्हणजेच काय? म्हणजे एक्टो म्हणजे काय? आउटसाईडला असणारे, बॉडीमध्ये नसणारे. ओके. म्हणजेच हे कुठे असतात? On the surface of the body, बॉडीच्या सरफेसवर असतात. आणि त्याच्या इन्फेक्शनला आपण काय म्हटलं जातं? तर त्याच्या इन्फेक्शनला आपण म्हणतो इन्फेस्टेशन. हे लक्षात ठेवायचंय. इन्फेस्टेशन म्हणजे जे बाहेर सरफेस ऑफ the बॉडीवर जे राहणारे पॅरासाइट्स असतात त्याला काय म्हणतो? एक्टो पॅरासाइट्स जे असतात त्याला आपण म्हणतो इन्फेस्टेशन्स, इन्फेक्शन म्हणतो त्याच्या इन्फेक्शनला. आणि जे एंडो पॅरासाइट्स असतात, एंडो पॅरासाइट्स म्हणजे जे पॅरासाइट्स कसे राहतात? हॉस्टमध्ये राहतात, त्या पॅरासाइटला एंडो पॅरासाइट्स म्हणतो. आणि ते त्यालाच आपण त्याचं जे इन्फेक्शन आहे त्याला आपण काय म्हणतो? इन्फेक्शन म्हणतो. ठीक आहे, इन्फेक्शन. आणि इथे इन्फेस्टेशन म्हणजे इन्फेक्शन, इन्फेस्टेशन म्हणजे एक्टोपॅरासाइट आणि इन्फेक्शन म्हणजे एंडोपॅरासाइट्स. आणि ऑब्लिगेट पॅरासाइट म्हणजे कसं लक्षात ठेवायचं की जे पॅरासाइट पूर्ण होस्टमध्ये राहतात, होस्ट शिवाय ते पॅरासाइट राहूच नाही शकत, त्यांना काय म्हणायचं? ऑब्लिगेट पॅरासाइट्स. म्हणजे त्यांना जगण्यासाठी त्यांना होस्टची गरज असते, त्याला म्हणायचं ऑब्लिगेट पॅरासाइट, जसं की प्लाझ्मोडियम. ठीक आहे. आणि फॅकल्टेटिव्ह पॅरासाइट्स म्हणजे काय असतं? या थोड्या टर्म्स आहेत, याच्यामध्ये ट्रिक्सनी असंच लक्षात ठेवा. एक्टो म्हणजेच काय सांगितलं सगळ्यांना माहिती आहे. एंडो म्हणजे इनर, म्हणजेच होस्टमध्ये, एक्टो म्हणजे बाहेर. जे आतमध्ये कॉज केलं जातं ते इन्फेक्शन असतं आणि जे बाहेरून होतं ते इन्फेस्टिएशन असतं. ऑब्लिगेट पॅरासाइट सगळ्यांनाच माहिती आहे. जे पॅरासाइट्स कशावर राहतात? होस्टवर, होस्टमध्ये राहतात, त्याला काय म्हणतो आपण? ऑब्लिगेट पॅरासाइट. जसं की प्लाझ्मोडियम हा काय आहे? ऑब्लिगेट पॅरासाइट्स आहे, म्हणजे प्लाझ्मोडियमला होस्टची गरज असते. आणि जे फॅकल्टेटिव्ह पॅरासाइट्स असतात ते कुठेही राहतात, एकदा होस्टमध्येही राहतात, होस्टच्या बाहेरही राहतात. मग त्याचं एक्झाम्पल आहे अकॅन्थोमोइबा, म्हणजे अमिबा जो आहे, अमिबा, जसं की अकॅन्थोमोइबा जो आहे, अमिबाचं एक्झाम्पल सांगितलं होतं प्रोटोझा अमिबाचं, तर ते जे आहे ते काय फॅकल्टेटिव्ह पॅरासाइट्स आहेत. ओके, अमिबा हा काय आहे? फॅकल्टेटिव्ह पॅरासाइट्स आहे, जो की एकतर होस्टमध्येही राहतो, होस्टच्या बाहेरही राहतो. आणि ॲक्सिडेंटल पॅरासाइट म्हणजे एकदम ॲक्सिडेंटली येतो, अचानक ॲक्सिडेंट अचानक घडतो की नाही, तसं अचानकपणे येणार, तसं ॲक्सिडेंटली पॅरासाइट्स म्हणजे ते होस्टमध्ये प्रेझेंट नाहीये, पण तो अचानक होस्टमध्ये येऊन त्याला इन्फेक्शन करतो. ठीक आहे, infect an uneasy unusual host. आणि तो कोणता आहे? तर त्याचं एक्झाम्पल आहे इचिनोकोकस ग्रॅन्युलोसिस. काय एक्झाम्पल आहे? इचिनोकोकस ग्रॅन्युलोसिस. आणि हा जो इचिनोकोकस ग्रॅन्युलोसिस आहे आणि हा जो इचिनोकोकस ग्रॅन्युलोसिस आहे हा कोणता डिसीज कॉज करतो? हायडेटिड डिसीज. कोणता? हायडेटिड, जो की डॉग पासून होतो, हायडेटिड डिसीज कॉज करतो हा इचिनोकोकस ग्रॅन्युलोसिस. आणि हा कोणता आहे पॅरासाइट? हा ॲक्सिडेंटल पॅरासाइट आहे. ॲक्सिडेंटल म्हणजे तो अचानक येतो, होस्टमध्ये इन्फेक्ट करतो. ठीक आहे. आणि दुसरं काय सांगितलं होतं एक्झाम्पल आपण? दुसरं सांगितलं होतं अ कॅन्था अकॅन्थोमोइबा. हे काय सांगितलं मी? हा अमिबा आहे आणि तो फॅकल्टेटिव्ह पॅरासाइट्स आहे. फॅकल्टेटिव्ह पॅरासाइट म्हणजे काय सांगितलं? जे होस्टच्या बाहेरही राहतात आणि होस्टच्या मध्येही राहतात, असे असतात फॅकल्टेटिव्ह. फॅकल्टेटिव्ह म्हणजे कुठेही येणारे. आणि ऑब्लिगेट पॅरासाइट्स म्हणजे काय? त्याला होस्ट लागणार, जसं की पॅरासाइट आपला फॅकल्टेटिव्हला अमिबा आणि ॲक्स ॲक्सिडेंटल पॅरासाइट सांगितलं इचिनोकोकस ग्रॅन्युलस. कोणता अमिबा? अकॅन्थामोइबा. ठीक आहे, हे महत्त्वाच्या टर्म्स होत्या, या लक्षात ठेवायच्या आहेत तुम्हाला. आता मेन पॉईंट जो आहे आपला, आपण त्याच्याकडे वळूया. आता या जे फोटो दिसत आहेत पहा, या पॅरासाइटच्या डिसीज जे आहेत पॅरासाइटचे त्याच्या फोटो आहेत. जसे की हा जो आहे, आता इथे पहा, हा जो पाय दिसत आहे, ठीक आहे, हा पाय दिसत आहे, ठीक आहे. तर हा कोणता डिसीज आहे? एलिफंटियासिस. कशामुळे होतो? क्युलेक्स मॉस्किटोजमुळे होतो. हा दिसत आहे ते हायडॅटिड डिसीज. तुम्ही गुगलला सर्च करा, सगळे दिसून जाईल तुम्हाला. इथे थोडंसं ब्लॅक अँड व्हाईट दिसत आहे. स्विमर्स इच कोणता आहे हा? स्विमर्स इचिंग ज्यावेळेस होते त्यावेळेसचा जो आहे तो, हे बघा, हे असं असं इन्फेक्शन होते. हा इन्सिफॅलिटिस म्हणजे जो ब्रेनमध्ये होतो तो इनसिफॅलिटिस त्याचा आहे. ठीक आहे. मग आता आपला जो मेन पॉइंट आहे, आता आपल्याकडे तिथे वळायचं आहे. आता आपल्याला पॅरासाईटची स्टडी करते वेळेस काय करायचं? स्टार्टिंगला आपण त्याचं क्लासिफिकेशन अशा टाईपने केलं की तुम्हाला विसरणारच नाही. जसं की जे पॅरासाइट्स आपल्याला ब्लडमध्ये भेटतील, जे बोन मॅरो, जो आपलं बोन मॅरो डॅमेज करतात, जे युरिनमध्ये आपल्याला पाहायला भेटतात, जे स्टूलमध्ये भेटतात, जे सी एस एफमध्ये भेटतात, हे असं त्याचं मी क्लासिफिकेशन केलेलं आहे. ठीक आहे. आता हा जो मलेरिया पॅरासाइट्स आहे, तर त्याच्यासाठी आपण ब्लड सॅम्पल घेतो, तर आपल्याला त्याच्यामध्ये हा पॅ डिसीज, मलेरिया हा जो डिसीज होतो, हा प्लाझ्मोडियम स्पेसिस हा पॅरासाइट्स आपल्याला या ब्लडमध्ये दिसतो. मग याच्यासाठी मी असं याचं क्लासिफिकेशन केलेलं आहे, जसं की तसं तुम्हाला मी शिकवत आहे आणि ती पण ट्रिक्सने. तुम्हाला असे व्हिडिओ तुम्ही भरपूर बघितले असतील, पण आपला व्हिडिओ हा फक्त ट्रिक्सनी असणार आहे असं लक्षात ठेवायचं आहे. तर ब्लड रिलेटेड पॅरासाइट्स कोणते आहेत ते आपण स्टार्टिंगला पाहूया आणि त्यानंतर मग बोन मॅरोमध्ये प्रेझेंट असणारे पॅरासाईट, सी एस एफमध्ये, युरिनमध्ये कोणते पॅरासाइट्स प्रेझेंट राहतात, मग स्टूलमध्ये कोणते पॅरासाइट्स भेटतात, हे आपण नंतर पाहू. स्टार्टिंगला आपण ब्लड रिलेटेड जे पॅरासाइट्स आहेत ब्लडमध्ये आढळणारे ते पाहू. मग ब्लडमध्ये आढळणारे पॅरासाइट्स बघण्यासाठी आपल्याला तिथे एक ट्रिक्स लक्षात ठेवायचे. काय ट्रिक्स लक्षात ठेवायचे? जो ब्लड पॅरासाइट्स आहेत, आपल्याला सगळ्याला माहिती आहे, हे मलेरिया एम पी सगळ्याला माहिती आहे. M P M P Madhya Pradesh म्हणा किंवा मलेरिया पॅरासाइट्स म्हणा, एम पी. त्याचा आपण हे करतो बघा, पहा, स्लाइड्स बनवतो. ठीक आहे. तसं एम पी लक्षात ठेवा मलेरियावरून आणि पुढे इकडे let M P, L E T, let M P किंवा एम पी शहर खूपच उशीर आहे, एल ए टी ई नाही तर इथे एल ई टी आहे, लेट एम पी असं लक्षात ठेवा. लेट एम पी म्हणजेच काय? ब्लड. ब्लड म्हणजे काय? Let M P, let M P असं म्हणा. एका कशा ठिकाणी तरी चिटकून ठेवा घरी, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल ब्लड रिलेटेड पॅरासाइट्स कोणते आहेत. Late M P. काहीच अवघड नाही, फक्त आपल्याला हेच लक्षात ठेवायचे. बाकीच्यांचे तरी एक एक आहेत आणि बाकीचे जे राहिलेले आहेत ते स्टूल इन्फेक्शन, स्टूलमध्ये फॉर्म होते असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यामुळे फक्त ब्लडचं आधी लक्षात ठेवा. ब्लडचं काय सांगितलं आपण? एम पी. कोणता M P? Let M P लक्षात ठेवायचं. Let M P, let M P म्हणजेच काय? ब्लड रिलेटेड आहे. मग काय कोणते कोणते पॅरासाइट्स आहेत ज्याच्या ज्याचे ब्लडमध्ये आपल्याला ते पॅरासाइट्स दिसतात, असे कोणते आहेत? एल पासून काय आहे? एल पासून आहे लेशमानिया स्पेसिस.
एल पासून आहे लेशमानिया स्पेसिस. हा काय आहे आता? प्रोटोझामध्ये कोणतं कॅटेगरी आहे? प्रोटोझामध्ये आहे का कशामध्ये आहे? हेल्मिंथ आहे लेशमानिया स्पेसिस. आपण काय सांगितलं? मॅन मॅन काय करतंय? फ्लॅग तयार करतंय, म्हणजेच हा कोणता प्रोटोझा झाला? फ्लॅजिला. ठीक आहे, पार्ट वन मध्ये आपण बघितलेलं आहे. मॅन फ्लॅग बनवते म्हणून फ्लॅजिला असं लक्षात ठेवलं होतं. त्यानंतर आहे प्लासोडियम. प्लाझोडियम स्पेसिस जे आहे प्लास्मोडियम, तर मी सांगितलं डीएम, डीएम म्हणजेच कोकायडियम. कोकायडियम म्हणजेच हा कोणता प्रोटोझा झाला? कोकायडियम प्रोटोझा झाला. नंतर ट्रिपॅनोसोमा स्पेसिस, हा कोणता झाला? ट्रिपॅनोसोमा स्पेसिस ट्राय करतो. काय ट्राय करतो? फ्लॅग बनवायचं. मॅन ट्राय ट्राय करतो, म्हणजेच हा पण झाला फ्लॅजिला. त्यानंतर मायक्रोफिलारिया हा झाला निमॅटोड्स असं म्हणते. आपली ट्रिक्स होती निमॅटोड्सची असं म्हणते. एम पासून मायक्रोफिलारिया. इचिनो ग्रॅन्युलोसस जो की हायडेटेड डिसीज कॉज करतो, हा कोणता आहे आता? इचिनो ग्रॅन्युलोसिस. तर चिनो चिनो सांगितलं होतं, चिन म्हणजे चिंटू, पोरगी बघायला जातो म्हणजे सी सिस्टर्ड, सिस्टोड ज्यालाच आपण काय म्हणतो? टॅप वॉर्म म्हणतो. ही अशी ट्रिक्सने आपण हे लक्षात ठेवलेलं आहे फर्स्ट लेक्चरमध्ये. मन लावून ते लेक्चर पहा, हे सगळं आठवून जाईल. ठीक आहे. ते आता याच्यात झालं, मी रिव्हिजनचा एक पार्ट घेतला असं लक्षात ठेवा. तर ब्लडची ट्रिक्स काय सांगितली आपण? Let let me M P असं लिहा, लेट मीच्या ठिकाणी पी लिहा, ईच्या ठिकाणी, नाहीतर लेट एम पी असं लिहा सरळ. Let M P. L पासून काय सांगितलं? लेशमानिया. ठीक आहे. ई पासून काय? इचिनो ग्रॅन्युलोसस. ओके, इचिनो ग्रॅन्युलोसस. मग असं पण लक्षात ठेवा, मॅन मॅन मध्ये काय असते? ब्लड राहते. आणि हा जो इचिनो आहे आपण याला चिंटू असं, ची ची पासून चिंटू लक्षात ठेवलं आपण त्याला. इचिनो ग्रॅन्युलोसस जो की चिंटू तानियाला बघायला जाते नानासोबत. ही आपली सिस्टोडची ट्रिक्स होती. तानियासोबत तानियाला बघायला जाते नानासोबत, सिस्टोड जो की टेप वॉर्म हेल्मिंथ आहे त्याची ट्रिक्स होती. हा काय आहे? हेल्मिंथ आहे. ठीक आहे. मग तसं ची वरून आपण चिंटू लक्षात ठेवला होता, ज्यामुळे हायडेटेड डिसीज होतो. ठीक आहे. कुत्र्याचं नाव चिंटू आहे असं लक्षात ठेवा. मग हा जो आहे चिंटू नाव आहे, माणसाचं नाव आहे चिंटू. तर चिंटू आणि इथं मॅन आहे, यांच्यामध्ये ब्लड प्रेझेंट असते आपल्या माणसामध्ये, म्हणून असं ब्लड लक्षात ठेवा. ठीक आहे. हे दोन झाले. मग राहिलेले काय होते आपल्या ट्रिक्सनुसार? लेट एम पी हे झालं. ई वरून इचिनो ग्रॅन्युलोसस झाले तुम्हाला पाठ, आणि एल पासून लेशमानिया स्पेसिस झाले. मग टी पासून कोणता आहे? ट्रिपॅनोसोमा स्पेसिस. मग आता इथे आहे सोमा, ट्रिपॅनोसोमी, ट्रिपॅनोसोमी सोमा मी सांगितलं, सोमी, सोमी नावाची मुलगी आहे, ती पण काय आहे? सोमी नावाची मुलगी, मुलगी आहे, मुलगा आहे, म्हणजेच काय त्यांच्यामध्ये काय प्रेझेंट असणार आहे? ब्लड असणार आहे. म्हणून ट्रिपॅनोसोमी ही पण काय असणार आहे? ब्लड रिलेटेड असणार आहे. ठीक आहे. म्हणजे जे सज सजीव म्हणजे प्राणी पण येतील, पण इथं आपल्याला लक्षात ठेवायचं मॅन, मॅन झाल्यावर आपण ठेवलं ई चिनोला, जे पण आपण चिंटू म्हटलेलं आहे अगोदरच्या लेक्चरमध्ये, तर चिनो मॅन. आणि आता जो सांगितलं आपण ट्रिपॅनोसोमी, सोमी म्हणजे सोमी नावाची मुलगी आहे ट्रिपॅनोसोमी. मग राहिले कोण? प्लाझ्मोडियम आणि मायक्रोफिलारी. तर सगळ्यांनाच माहिती आहे मायक्रोफिलारीमध्ये कसं होतो आणि प्लाझ्मोडियम स्पेसिस. मायक्रोफिलारी म्हणजे जसं की आपला पाय कसा खूप एलिफंटॅसिस म्हणतो आपण त्याला, हत्ती पाय. हत्ती पाय कोणाचा होतो? आपला माणसाचाच होतो की नाही हत्ती पाय. म्हणून ते पण कशा रिलेटेड आहे? ब्लडशी रिलेटेड आहे. असं काहीतरी म्हणून लक्षात ठेवायचं आहे फक्त आपल्याला. जसं की मी हत्ती पायाची फोटो दाखवली, ती कशाची दाखवली मी? आपला पाय किती लांब झालेला आहे, म्हणजे आपल्या पायामध्ये काय असते? ब्लड असते. ब्लड पूर्ण मोठं झालेलं आहे, ते किती ब्लड असेल, किती सुजलेलं आहे, स्वेलिंग झालेली आहे, तसं लक्षात ठेवा. मायक्रोफिलारी म्हणजेच काय आहे? एलिफंटॅसिस, फिलारियासिस, फिलारियासिस, एलिफंटॅसिस. आणि राहिलेला आपला प्लाझ्मोडियम स्पेसिस, जो की सगळ्यांना माहिती आहे, मलेरिया डिसीज कॉज करतो प्लाझ्मोडियम स्पेसिस. आणि तो जो मच्छर आहे तो आपल्या अंगावर फिरतो आणि इथून चावतो हाताला, पायाला, ब्लड पितो, ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं ते काय असणार आहे? ब्लड सॅम्पल आपल्याला याच्यामधून ब्लड सॅम्पल्स घ्यावं लागतं हे डिसीज आपल्याला ओळखण्यासाठी. ठीक आहे. मग ब्लड डिसीज, ब्लड रिलेटेड असणारे कोणते कोणते पॅरासाइट्स होते? आपली ट्रिक काय होती? Let me, let me. आणि ज्याच्यावर होईल तेवढे माणसाचे नाव, जसं की मॅन लेशमॅन स्पेसिस, त्यानंतर सोमी, सोमीवरून ट्रिपॅनोसोमी स्पेसिस, चिंटूवरून इचिनो ग्रॅन्युलोसिस हे होते. आणि राहिलेले दोन कोणते होते मग ते? प्लाझ्मोडियम स्पेसिस आणि मायक्रोफिलारी स्पेसिस. ओके. मग त्याचे जे स्पेसीज आहेत, जसं की प्लाझ्मोडियमचे आपल्याला माहिती आहे, आपल्याला दोन महत्त्वाच्या कोणत्या आहेत? प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स आणि प्लाझ्मोडियम फॅल्सिपेरम, जे अति महत्त्वाच्या आहेत. ह्या कोणाच्या आहेत? या प्लाझ्मोडियमच्या स्पेसीज आहेत. लेशमानिया स्पेसीजमध्ये लेशमानिया डोनोवानी नावावरूनच येतात. आणि डोनोवानीचा आपल्याला कोणता डिसीज आहे? वाणी, दोनोवानी, जसं काला आजार. हे कसं दोनो वाणी, दोन नाव आहे त्याच्यावर, दोनो म्हणजे दोन, दोन वाणी आणि दोन नाव असणारे खाली काला हे एक नाव आणि दुसरं आजार हे एक नाव, हे एक नाव, हे एक असं दोनो वाणी दोन नाव असणारे काला आजार. ठीक आहे. प्लाझ्मोडियम स्पेसिस तर सगळ्यांना माहिती आहे हो, वायवॅक्स, फॅल्सिपेरम महत्त्वाच्या दोन आहेत आपल्यासाठी. नंतर ट्रिपॅनोसोमा स्पेसिसमध्ये आपल्याला माहिती आहे काय ब्रुसी आणि दुसरं आहे क्रुझी. ठीक आहे. जो क्रुझी आहे सी पासून कोणता डिसीज कॉज करतो? चगास. आणि जो ब्रुसी आहे तो स्लीपिंग सिकनेस. ओके. याला अमेरिकन्स म्हणतात आणि याला आफ्रिका. त्यानंतर मायक्रोफिलारिया, मायक्रोफिलारियामध्ये फिलॅरिसिस सगळ्यांना माहिती आहे. त्याची स्पेसिस कोणते आहे? ओचेरिया बेनोक्राफ्टी आणि हा लोलो. काय लोलो?
का एलिफंट लेलो म्हणायलो, पाय मोठे मोठे करून बसायला आम्हाला, तसं लोलो काय? तर पहा, वुचेरेरिया बॅनक्रॉफ्टी जो आहे एलिफंटॅसिस आहे आणि लोलो जो आहे हा जसं की अल्ला ए एल ए कालाबार स्वेलिंग, याच्यामध्ये पण स्वेलिंग होते आणि कशी होते? कालाबार स्वेलिंग. जसं लाला म्हणजे ला काला, लाला म्हणजे इथे लो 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 लिहिले ना, लो लोचा हा ओ काढला तर काय होते? लाला होते. म्हणजेच काय? ला कोणता ला? काला, कालाबार स्वेलिंग काय आहे? मायक्रोफिलारी. आणि नंतर जे सांगितलं इचिनो ग्रॅन्युलोसिस, जो कोणता डिसीज आहे कॉज करतो? हायडेटिड डिसीज. ठीक आहे. आणि ह्या कोणता आहे? हेल्मिंथ आहे. कोणता हेल्मिंथ आहे? सी सी म्हणजेच सिस्टोड, ज्यालाच आपण टेप वर्म म्हणतो, टेप वर्म. तर हा आहे इचिनो ग्रॅन्युलोसस. त्यानंतर बोन मॅरो, बोन मॅरोमध्ये बोन मॅरोमध्ये कॉज करणारे डिसीज कोणते आहेत पाहता इथे टॉक्झोप्लाझ्मा गोंडी, याच्यामधला जो होस्ट आहे तो काय आहे? कॅट. गोंडी, गोंडी कशी असते? गोल असते. म्हणून काय सांगितलं होतं, हा टॉक्झोप्लाझ्मा आणि प्लाझ्मोसिस काय आहेत? कोकायडियल प्रोटोझा आहेत ना सांगितलं होतं. तर हा जो टॉक्झोप्लाझ्मा गोंडी कोणती साईडला, कोणत्या साईडला इन्फेक्शन करतो? हा बोन मॅरोमध्ये इन्फेक्शन करतो. टॉक्झोप्लाझ्मा गोंडी कशी असते? गोल असते. गोंडी, गोंडी म्हणजे गोल, म्हणजे कोकायडियल आहे हे पण सांगितलं. आणि डोकंही आपलं गोलच आहे ना, काही वाकडं तिकडं असं आहे का डोकं? गोडच आहे, गोलच आहे, सॉरी. गोंडी, गुंडीवरून पण लक्षात ठेवा की आपलं डोकं पण गोल आहे, जी ओ एल गोल, असं गोंडी लक्षात ठेवा. किंवा आपल्या आधीची जी जी ट्रिक्स आहे गुंडी तीच लक्षात ठेवा इथे. ठीक आहे. आता इथे लक्षात कसं ठेवायचं आहे, जो टॉक्झोप्लाझ्मा गोंडी आहे, टॉक्झोप्लाझ्मा गोंडी म्हणजेच टॉक्झो, टॉक्झो म्हणजेच टॉक्झिक, टॉक्झिक सबस्टन्स दिल्यावर मरते की नाही, तसं मॅरो मरणे, मर मर येते ना, तसं मॅरो, कोणता मॅरो? बोन मॅरो असतो मग. ठीक आहे, मरणे बोन मर याच्यामध्ये येणार, टॉक्झिक सबस्टन्स कलर मरते असं मर म्हणजेच मॅरो, बोन मॅरो असं लक्षात ठेवा. टॉक्झोप्लाझ्मा गोंडी जे की मी सांगितलं कुठे प्रेझेंट असते हे टॉक्झोप्लाझ्मा गोंडी, तर ती बोन मॅरोमध्ये प्रेझेंट असते. बोन मॅरोमध्ये जे त्याची ट्रिक्स असे सांगितली की टॉक्झोप्लाझ्मा म्हणजे जे टॉक्झिक सबस्टन्स जे असतात ते काय करतात, किल करतात, असं मर, मारण्याचं मर म्हणजेच काय मॅरो, टॉक्झोप्लाझ्मा गोंडी बोन मॅरो असं लक्षात ठेवा. त्यानंतर सांगितला जो अमिबा आहे अकॅन्थामोइबा स्पेसिस, अकॅन्थामोइबा स्पेसिस हा काय प्रोटोझा अमिबा आहे. ठीक आहे, मग हा कुठे प्रेझेंट असतो? हा सी एस एफ मध्ये प्रेझेंट असतो. ओके, अकॅन्थामोइबा कुठे, ही स्पेसिस कुठे प्रेझेंट असते? सी एस एफ मध्ये. आणि याच्या नावावरूनच लक्षात ठेवा, काय विचारलंय? अकॅन्था, कॅन्था म्हणजे सी, सी वरून सी एस एफ असं लक्षात ठेवा. हा सी अकॅन्था मोई मोइबा स्पेसिस कुठे प्रेझेंट असते? तर अकॅन्थामोइबा ही स्पे सी एस एफ मध्ये प्रेझेंट असते. नंतर युरिनमध्ये तर लक्षातच आपल्याला या नावावरून लक्षात येईल, ट्रायकोमोनस वजायनॅलिस. आता इथे ट्रायको आहे, टॉक्झो नाही आहे. टी टी वरून तुम्हाला कन्फ्युजन झालं तर इथे टॉक्झिक सबस्टन्स मरणे म्हणजेच बोन मॅरो आणि इथे ट्रायकोमोनस व्हजायनॅलिसिस या या शब्दावरून हे युरिन तुमच्या लक्षात राहून जाते. ठीक आहे. आता जे असणार आहेत आता स्टूलचे, ठीक आहे, स्टूलमध्ये कोणते कोणते पॅरासाइट्स प्रेझेंट राहतात तर हे पहा. जसं की आता बोन मॅरोमध्ये कोणता सांगितलं? टोक्झोप्लाझ्मा गोंडी, याच्यामुळे कोणता डिसीज कॉज करतो? टोक्झोप्लाझ्मोसिस. ठीक आहे. अकॅन्थोमोइबा स्पेसिस जो कुठे असतो? सी एस एफ मध्ये असतो. सी एस एफ मध्ये कोणता पॅरासाइट प्रेझेंट असतो? तर अकॅन्थामोइबा. आणि जो कोणता डिसीज कॉज करतो? इन्सिफॅलिटिस. इन्सिफॅलिटिस ह्या लक्षात ठेवा. सी एस एफ म्हणल्यावर आपल्याला आठवून जाते की हा कोणता असणार आहे? इन्सिफॅलिटिस. ओके, इन्सिफॅलिटिस. आणि जो मी सांगितला ट्रायकोमोनस व्हजायनॅलिसिस या शब्दावरून सांगितलं, जो की युरिनमध्ये प्रेझेंट असतो, त्यामुळे कोणता डिसीज कॉज होतो? युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होते. त्यानंतर एंटामोइबा हिस्टोलायटिका, हा काय आहे? एंटामोइबा हिस्टोलायटिका. आता हे जे असणार आहेत खाल्ले, हे कशा स्पुटम सॉरी स्टूलमध्ये असणारे आहेत. ठीक आहे, म्हणजे स्टूल सॅम्पल्समध्ये हे आपल्याला जे पॅरासाइट्स आहेत ते बघायला भेटतील. आपण पाहिले कुठले अगोदरच पाहिले ब्लडमधले, रिव्हिजन घेऊ थोडंसं दोन मिनिटं आपण. ब्लडमध्ये कोणते कोणते पाहिले आपण, काय ट्रिक्स पाहिली ब्लडमध्ये? Let me, L पासून पहिला लेशमानिया, त्यानंतर अजून म्हणजे नाम नाव जे होते त्याच्यापासून काय पाहिलं? टी पासून काय पाहिलं आपण? ट्रिपॅनो सोमी, सोमी ही एक मुलगी असं लक्षात ठेवलं, सोमी. त्यानंतर एम पासून पाहिलं मायक्रोफिलारी. ठीक आहे, हे पण काय आहे? ब्लड ब्लडमध्ये हे पॅरासाइट्स आपल्याला बघायला भेटतात. मग काय राहिले आपले? Let मी नव्हतं इथे, एम पी होतं. पी पासून पाहिलं आपण प्लाझ्मोडियम. ठीक आहे, मग राहिला कोणता? ई. ई पासून कळेल पाहिलं होतं आपण L E T let me, M पासून मायक्रोफिलारी, ई पासून एम पी सांगितलं होतं, लेट एम पी, पी पासून प्लाझ्मोडियम, एल पासून लेशमानिया आणि टी पासून पाहिलं होतं ट्रिपॅनोसोमा स्पेसिस सोमीचं. आणि हा जो ई उरला याच्यापासून काय पाहिलं होतं आपण? इचिनो ग्रॅन्युलोस, जसं की चिंटू ट्रिक्स होती आपली इचिनो ग्रॅन्युलस, जो की हायडेटिड डिसीज कॉज करतो.
त्यानंतर आता बोन मॅरोमध्ये कोणतं सांगितलं मी? बोन मॅरो, मॅरो म्हणजे मारो, मारो किसको मारो, टॉक्झिक देखो देके मारो असं म्हणतो ना, टॉक्झिक देके मारो असं मारो, बोन मॅरो मारो. टॉक्झोप्लाझ्मा गोंडी कोणता डिसीज कॉज करतात ते? तर हा टॉक्झोप्लाझ्मोसिस बोन मॅरोमध्ये. आणि जर सी एस एफमध्ये अकॅन्थामोइबा स्पेसिस आणि ते कोणता डिसीज कॉज करतात तर ते इन्सिफॅलिटिस. ओके, युरिनमध्ये ट्रायकोमोनस वजानल्सिस, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन. त्यानंतर जे राहिलेले आहेत आता स्टूलचे, याच्यामध्ये स्टूलमध्ये हे पॅरासाइट्स आपल्याला बघायला भेटतात, जसं की एंटामोइबा हिस्टोलायटिका. बाकीचे जे असणार आहेत ते सगळे स्टूलमध्ये लक्षात ठेवा, जसं की एंटामोइबा हिस्टोलायटिका हे जे आहे कोणता डिसीज कॉज करतो? अमिओबिक डिसेंट्री. ठीक आहे. त्यानंतर जिआर्डिया लॅम्बलिया कोणता डिसीज कॉज करतो? तर हा ट्रॅव्हलर डायरिया कॉज करतो. फक्त तुम्हाला ना होईल तेवढं अगोदर बोनचे लक्षात ठेवा आणि हे बोन मॅरो मारणे, टोक्झोप्लाझ्मा, C S F, Acanthamoeba, urine, Trichomonas vaginalis आणि बाकीचे सगळे स्टूल असं लक्षात ठेवा. फक्त बोनचे तेवढे लक्षात ठेवायचं, विसरायचंच नाही. लेट लेशमानिया, इचिनो, ठीक आहे. ट्रायकोमन ट्रायकोमोनस वजायनसिस काय आहे? तर हा युरिन आहे, वजायना युरिन असं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. टी म्हणून लगेच इथं नाही, इथे कोणता आहे? सोमी, सोमी सांगितलं होतं मी टी वरून. ठीक आहे. एम पासून मायक्रोफिलारिया सांगितलं आणि ई नाही लास्टला पी होतं त्याच्यावरून प्लाझ्मोडियम असं let M P let M P म्हणून लक्षात ठेवा. स्टूलमध्ये सांगितलं जिआर्डिया लॅम्बलिया, लॅम्बलिया म्हणजेच काय? लांब. आपल्याला फ्लॅग कसं तयार करायचा होता? लॅम्ब करायचा होता, म्हणजेच हा कोणता प्रोटोझा होता? फ्लॅजिला. ठीक आहे, जी जिआर्डिया लॅम्बलिया. आणि हा जो लॅम्बलिया आहे तो ट्रॅव्हल, लांब जायला आपण काय करतो? ट्रॅव्हल करतो, तसं लांब जायला आपण ट्रॅव्हल करतो तसं लक्षात ठेवा, ट्रॅव्हल्स, तसं ट्रॅव्हलर्स डायरिया. याच्यामध्ये कोणता डिसीज कॉज करतो? Travellers diarrhoea. Travellers म्हणजे आपल्याला लांब जायचं असते म्हणून ट्रॅव्हलर्स डायरिया लक्षात ठेवा. त्यानंतर क्रिप्टोकोकस पार्वियम, तर याच्यामुळे पण काय होतं? Diarrhoea in H I V होस्टमध्ये. ठीक आहे. त्यानंतर आयसोस्पोरा बेली, आयसोस्पोरा बेली बेली जो की कोकायडियल होते ते पण काय आहे? Diarrhoea in H I V host. Diarrhoea in H I V होस्टमध्ये आयसोस्पोरा बेली आणि क्रिप्टो पार्व हे दोन सांगितले मी. ठीक आहे. त्यानंतर सिस्टोसोमा एस पी स्पेसीज, ज्यामुळे सिस्टोसोमा मानसोनी ही त्याची स्पेसीज आहे. सिस्टोसोमा स्पेसीजमध्ये स्विमर्स इच इचिंग हे लक्षात ठेवा. सिस्टोसोमा हा जो आहे तो स्वी स्विमर्स इच डिसीज कॉज करतो. तर या डिसीजवर माझा ऑलरेडी एक व्हिडिओ झालेला आहे, बॅक्टेरिया व्हायरस, म्हणून त्या बॅक्टेरियावर आता पॅरासाइट्स आहेत, ठीक आहे, परंतु याच्यातलं काही झालेलंच आहे पूर्ण. शॉर्ट्समध्ये थोडं बहुत थोडं बहुत मी काय काय सांगितलेलं आहे, तर ते स्टार्टिंगला आधी ते लेक्चर पहा, नंतर हे लेक्चर पाहायचं आहे. ठीक आहे तुम्हाला. चला नेक्स्ट पाहू.
जिआरडिया सांगितलं मी, लांब ट्रॅव्हलर्स, तरी मी ट्रिक सांगतच आहे. त्यानंतर क्रिप्टो आणि आयसोपोर्स जे की H I V host diarrhoea सांगितलं. सिस्टोसोमा तर सिस्टोसोमा मानसोनी, ज्यामुळे स्विमर्स इचिंग होते. त्यानंतर हुकवॉर्म, पिनवॉर्म आणि राऊंड वॉर्म हे तीन लक्षातच ठेवायचे आहेत, तुम्हाला कन्फ्युजन झालेच नाही पाहिजे. पहा आता हे तीन अति महत्वाचे आहेत, हुकवॉर्म, पिनवॉर्म आणि राऊंड वॉर्म. ठीक आहे, मग हुकवॉर्म पिनवरून पिनवरून लक्षात मी सांगितलं होतं वर्मा वर्मिक्युलरीज जे होते, वर्मा जी पिन मारते अशी आपली ट्रिक्स होती पिन वॉर्मसाठी, वर्मा जी पिन मारते. तसं पिन वॉर्म्स जे आहेत ते कोणता डिसीज कॉज करतात, तर पी वरूनच लक्षात ठेवायचं पेरिॲनल. पेरिॲनल दुसरं पण शब्द त्याच्या पी वरूनच असणार आहे प्रुरिटस, पेरिॲनल प्रुरिटस. ओके, हा पी वरूनच पिनवॉर्म, पिनवॉर्मवरून पेरिॲनल प्रुरिटस, पिनवॉर्मवरून काय पाहिलं आपण पेरिॲनल प्रुरिटस. आणि जो राऊंड वॉर्म आणि हुक वॉर्म आहे, पहा हुक आणि राऊंड, जो राऊंड आहे गोल गोल फिरवते, राऊंड म्हणजेच काय सगळ्यांना माहिती आहे, गोल गोल फिरवणारे, गोल गोल फिरवणारे कसे लोफलर लोफर मुलं असतात तसे लोइफ्लर निमोनिया लक्षात ठेवा. लोइफ्लर निमोनिया गोल गोल कोण फिरवते, जे लोफर मुलं असतात ते गोल गोल फिरवतात असं लक्षात ठेवा. राऊंड लोफर किंवा मग राऊंड लोफरवरून लाईक किंवा लव लक्षात ठेवा आणि त्याच्यात गोल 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 फिरतात माणसं असं लक्षात ठेवा. Loeffler round worm, pin worm, perianal pruritus. राहिला हुक वॉर्म, जो हुक वॉर्म आहे आता त्याचा आहे ग्राउंड इच. तर पाय हुक एच जी असं काहीतरी लक्षात ठेवा आता याचं, किंवा असं लक्षात ठेवा जी झालं की काय तर A B C D E F G, G झालं की काय तर एच येते, जी एच ग्रोथ हॉर्मोन सारखं जी एच येते, A B C D E F G झालं की लगेच ई एच येणार, तसं जी वरून जे आहे ग्राउंड इचिंग, जी झाल्यावर एच येते म्हणून हुक वॉर्म लक्षात ठेवा. ठीक आहे, ग्राउंड इच कोण हा डिसीज कोण कॉज करते, हुक वॉर्म. ओके, हुक विचारलं कोणाच्या आधी येते, जीच्या आधी येते, जी आधी येते नंतर एच येते, असं जी ज्यावरून ग्राउंड इच लक्षात ठेवा, हुक वॉर्म. पिन वॉर्मचा असून पी पासूनच लक्षात ठेवायचं आहे आपल्याला काय की पेरी ॲनल प्रुरिटस. आणि राऊंड वॉर्मचं काय सांगितलं, राऊंड गोल गोल फिरते कोण, लोफर म्हणजेच लोइफ्लर निमोनिया, हे अति महत्वाचं आहे. आता इथे लक्षात ठेवा की खूप सारे पॅरासाइट्स जे आहेत ते कशामुळे कशामुळे ट्रान्समिट होतात ते, तर ते फेको ऑरल रूटनी ट्रान्समिट होतात खूप सारे पॅरासाइट्स जे आहेत. म्हणजे काही पॅरासाइट जे असतात जे की सेक्शुअल कॉन्टॅक्ट्सनी कोणते पॅरासाइट्स जे आहे ते ट्रान्समिट होतात? तर पहा, सेक्शुअल कॉन्टॅक्ट तुम्हाला या वर्डवरूनच लक्षात येईल, ठीक आहे. ट्रायकोमोनास वजायनॅलिस जो वर्ड आहे, याच्यावरून सेक्शुअल कॉन्टॅक्टनी हा पॅरासाईट ट्रान्समिट होतो. आणि जर मीटनुसार सांगितलं, अनकुक्ड फूड जे असतील याच्यामुळे जे असेल मीटमुळे, तर त्याच्यामुळे कोणते पॅरासाइट्स जे आहेत ते ट्रान्समिट होतात? तर त्याच्यामध्ये आपण लक्षात ठेवलं होतं नाव टानिया. टानिया काय आहे? सिस्टोड्स आहे. सिस्टोड्स म्हणजेच काय? टॅप वॉर्म आहे टानिया, ओके, असं सांगितलं होतं. तर तानिया सोलियम असं लक्षात ठेवा. आणि हे जो सोलियम आहे तो, आणि त्यानंतर टेनिया सँजिनाता. तर मी सांगितलं होतं सँजिनाका जो की बीफ वॉर्म असंही सांगितलं होतं, बीफ वॉर्म. तर हा जो आहे सँजिनाता, हा कशापासून होतो? हा कॅटल हा त्याचा डेफिनाईट होस्ट आहे. आणि इकडे पिग, पिग म्हणा किंवा पिगवरून पॉर्क असं म्हणा, ठीक आहे. आणि जो राहिला फर्स्ट नंबरचा अकॅन्थामोइबा स्पेसिस जो आहे, तो बाय कॉन्टॅक्ट लेन्सनी काय होतो? ट्रान्समिट होतो. कॅन्था सीवरूनच लक्षात ठेवायचं आहे, कशामुळे ट्रान्समिट होतो? कॉन्टॅक्ट लेन्सनी, तसं लेन्सेसनी, कॉन्टॅक्ट लेन्सेसनी. कोणता? अ कॅन्थामोएबा कॉन्टॅक्ट लेन्सेसनी ट्रान्सफर होतो. वजायनॅलिस सेक्शुअल कॉन्टॅक्टनी. स्विमिंग पूल्समुळे कोणता डिस जो पॅरासाईट आहे तो ट्रान्समिट होतो? तर स्ट्रॉंगलॉइड्स स्टेरोकोरालिस हे जे आहे, हे स्विमिंग पूलमुळे म्हणून पॅरासाईट हा जो आहे तो ट्रान्समिट होतो. स्विमर इचिंग म्हटलं तर सिस्टोसोमा. इथे स्ट्रॉंगला स्ट्रॉंगिलॉइड स्टेरकोरलिस जो एस एस वरून लक्षात ठेवा, एस एस वरून स्विमिंग पूल. स्विमिंग पूलमध्ये पोवायला कसं स्ट्रॉंग माणूस पाहिजे, तसं स्विमिंग पूल स्ट्रॉंग लॉइड्स असं लक्षात ठेवा.